वेरूळ येथील मालोजीराजे यांची गडी आणि शहाजीराजे भोसले यांच्या स्मारकासाठी सर्व संबंधित विभागांनी सुधारित प्रस्ताव तयार करून तातडीने राज्य समितीकडे पाठवावा, असे निर्देश शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात या संदर्भात सकाळी बैठक पार पडली. राज्याचे पवन व अल्पसंख्याक विकास औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आदी यावेळी उपस्थित होते. प्रस्तावित स्मारकासाठी जागा असली तरी ती स्मारके मालोजीराजे यांची गडी या जागा दोन वेगळ्या असून त्यांचे एकत्रीकरण करणं आवश्यक आहे. त्यानुसारच प्रस्तावित स्मारकांचा आराखडा तयार करावा. ऐतिहासिक वस्तूंचं जतन व संवर्धन हे पुरातत्व विभागाच्या निर्देशानुसार करण्यात यावं. पर्यटनासाठी आवश्यक सुविधांचा समावेश आराखड्यात असावा. या सर्व सुधारणांसह लवकरात लवकर हा सुधारित प्रस्ताव राज्यस्तरीय समितीकडे पाठवावा, असे निर्देश देखील यावेळी देण्यात आले आहेत. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.